मुलीच्या साखरपुड्याच्याच मांडवातून आईची अंत्ययात्रा निघाली. घरी मुलगा नसल्याने मुलीने दिला आईला अग्निडाग. मुलीचा साखरपुडा झाला. लग्न कार्यासाठी दारामध्ये मांडव टाकण्यात आला. मात्र हा आनंद जास्त काळ टिकला नाही. लग्ना अगोदर आईला पॅरालिसिसचा झटका येऊन त्यात त्या आईचा मृत्यू झाला. दोन मुली असल्याने मुलींनीच आईला अग्नि डाग द्यावा असा निर्णय धोबी समाज बांधवांनी घेतला. मन हेलावणारी ही घटना parbhani शहरातील धार रोड भागात घडली आहे. सोनाबाई रामसिंग चौधरी असे मृत आईचे नाव आहे. दोन मुली झाल्याने 25 वर्षापूर्वी पती सोडून गेला, तो परत आलाच नाही. सोनाबाई यांनी हिमतीने मुलीचे पालनपोषण केले. स्त्रीच्या व्यवसायातून मुलींना मोठे केले. मोठी मुलगी लग्नाच्या वयाची झाल्यानंतर तिला स्थळ शोधण्यात आले होते. यासाठी समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनीही साथ देत मुलींचे लग्नाची जबाबदारी उचलली. तेलंगणा राज्यातील मुलासोबत हे लग्न ठरले. 13 मार्चला साखरपुडा झाला. 17 मार्चला लग्न होणार होते. पण यातच 14 मार्च रोजी सोनाबाईंना पॅरालिसिसचा झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.
घरातून जिचा नवरा 20 वर्षापूर्वीच त्या बाईला सोडून गेला, दोन मुली झाल्यामुळं आणि सतत दारू पिऊन त्रास देत होता. त्या बाईनं स्वतःचा संसार मांडून दोन मुलीला लहानाचं मोठं केलं आणि 17 तारखेला त्या मुलीचं लग्न होतं. पण देवाला काय अंत पाहायचा होता हे कळालं नाही. उद्या त्या मुलीचं लग्न असताना आजच त्या मुलीला, मग ते मुलीच्या आईला सकाळी पॅरालिसिसचा अटॅक येऊन ती बेशुद्ध पडली आणि त्या बाईला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत तिचा मृत्यू झाला. त्या गरीब महिलाला कोणते मुलगा नव्हता, दोन मुलीच होत्या. या उद्देशानं आम्ही समाज बांधवानं, धोबी समाज बांधवानं निर्णय घेतला की वंशाचा दिवा हे मुलगा न लावता आणि खूप जुनी वंशाचा दिवा हे मुलगाच आहे आणि आईला किंवा वडिलाला हे मुखाग्नी फक्त मुलगाच देऊ शकतो. ही जुनी परंपरा, उच्चवर्तीय जातीतून आलेली परंपरा, आमच्यासारख्या अल्पउद्धारित समाजाला, गरीब समाजाला ही परंपरा लागू होत होती. पण आम्ही सगळे धोबी समाजाने मिळून असा निर्णय घेतला की वंशाचा दिवा किंवा मुखाग्नी हे मुली पण न देवता, मुलगाही न देवता मुलगी पण द्यावं. कारण आज सध्या असं चालू आहे की मुलगा हे जेवढा हकदार आहे तेवढी मुलगीही हकदार आहे. या उद्देशानं आम्ही गरीब समाज, धोबी समाजानं असा निर्णय घेतला की मुखाग्नी पण ही.